कुरुंदवाड सन्मित्र चौक येथील सुस्थितीत असलेलं स्वच्छतागृह माजी नगरसेवकानं पाडलं आणि ती जागा बळकावण्याचा डाव मांडला. मात्र शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करून त्याच ठिकाणी महिला पुरुषांसाठी स्वच्छतागृह नव्यानं उभं करावं अशी मागणी केली आणि पालिकेनं नवीन स्वच्छतागृह उभा केलं. मात्र ते स्वच्छतागृह कुलूपबंद अवस्थेत ठेवलं. वारंवार सांगून देखील पालिका प्रशासनानं या मागणीकडे पालिकेनं जाणून बुजून दुर्लक्ष केलंय. मुळातच महाराष्ट्रात कोणत्याही स्वच्छतागृहाला दरवाजे नाहीत, मात्र कुरुंदवाडात स्वच्छतागृहाला दरवाजे लावून कुलूप लावण्याचा प्रकार अजब आहे. दरम्यान येथील नागरिकांची स्वच्छतागृह अभावी गैरसोय होते, त्यामुळे सदर स्वच्छतागृह खुलं करावं, अन्यथा शिवसेनेच्या वतीनं येथील स्वच्छतागृहाचे दरवाजे तोडून नागरिकांच्यासाठी स्वच्छतागृह खुलं करू असं माजी नगराध्यक्ष दयानंद मालवेकर, शिवसेना शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, राजू आवळे, आयुब पट्टेकरी, बाबासू बबिरे, दत्तात्रय चव्हाण, विजयकुमार माने यांनी निवेदनाद्वारे दिलाय. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
कुरुंदवाड शहरातील सन्मित्र चौकामधील नागरिकांच्यासाठी सार्वजनिक मुतारी बांधलेली आहे. गेल्या वर्षभरापासून शिवसेना उबाठा गटानं आंदोलन केलं होतं, सन्मित्र चौकात रस्ता रोको केलं होतं. त्यावेळेला या प्रशासनाला जाग आली आणि त्या ठिकाणी मुतारी बांधली. मुतारी चांगली सुस्थित असताना देखील ती मुतारी पाडली. त्या मुतारी पाडण्याचं कारण हे वेगळ्या पद्धतीनं होतं. एक व्यापाऱ्याकडून त्या मुतारीची जागा त्या व्यापाऱ्याला द्यायचं, लाख रुपये एका माजी नगरसेवकानं घेतलेलं होतं आणि ते लाख रुपये डिपॉझिट नगरपालिकेला न जमा करता ती जागा व्यापाऱ्याला द्यायचं, असा ह्या नगरपालिकेतील कारभार माजी नगरसेवकानं केलेला होता. त्याचा प्रयत्न सगळा आम्ही उबाठा गटानं आणि सन्मित्र चौकातील सर्वच आमचे नागरिक, व्यापारी, माजी नगरसेवक बाबासाहेब गावे, दत्ता चव्हाण, कोया चौधरी, राजीव आवळे, बाबासाहेब गावे, आयु पट्टेगिरी, बाबा भविरे सर्वांनी त्या हाणून पडून आम्ही ती मुतारी बांधायला लागलो. गेली 6 महिने मुतारी बांधून राहिली. जगातील इतिहास आहे हो, मुतारीला दरवाजे लावून कुलूप घातल्यात असं कुठं राज्यात देशात कुठंच नाही. याचं कारण असं, त्याच नगरसेवकानं या कॉन्ट्रॅक्टरवर आणि प्रशासनावर दबाव आणून मुतारीला कुलूप घालायला लावलं आणि हे कुलूप घालत असताना कॉन्ट्रॅक्टरला देखील दाब दिलं, पण त्याची दखल आम्ही घेतलं. गेले 20-25 दिवस झालं नगरपालिकेची अर्जारी आमचे सर्व कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते सर्वांनी अर्जारी घातल्या.
तरी देखील त्यांनी दखल न घेता तसंच दाबून रेटून नेले. कामं आहेत, इलेक्शन आहे, निवडणूक आहेत, मतदार यादी आहेत, हे सगळं आम्ही समजून घेतलं. पण यापुढं आज जे निवेदन दिले त्या निवेदनाच्या माध्यमातून या प्रशासनाला आम्ही सांगतो, जर लवकरात लवकर एक 4 दिवसात मुतारी जर नाही चालू केला, मुतारीची दार आम्ही तोडणार आणि जे काय तोडल्यानंतर आमच्यावर गुन्हा दाखल करत असाल तर सर्व गुन्हा आम्ही घ्यायला तयार आहोत आणि एखादा गुन्हा आमच्यावर घ्यायला आम्ही तयार आहोत. मला सांगायचं आहे की कोणी अडथळा आणत असतील त्यांच्यावर तुम्ही पोलीस कारवाई करा. शासकीय कामात अडथळा आणला म्हणून तुम्ही कारवाई करा. तुमच्या हातून एवढं होतंय पण तुम्ही मुद्दाम दुर्लक्ष करायला आहे. बाकीचे मग ओव्हरसेर असतील, रोड मिस्त्री असतील, उडवाउडवीचे उत्तर देऊन आम्हाला गेल्यात. आत्ता आम्हाला सहन होणार नाही. या पुढील काळात 4 दिवसात आत ते मुतारीचं काम पाईप घालून चालू नाही केला तर आम्ही शिवच्या चिमीमध्ये स्वतःला कोंडून घेऊ आणि आज कोणाला येऊ देणार नाही. एवढी या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो आणि थांबतो.